नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना हॅप्पी दिवाळी. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतात, ही माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा पाटील साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, सप्टेंबर अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो, या धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुक्यातील सदोतीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांच्या खात्यावर तीस कोटी शहाण्णव लाख रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुके पाहू शकतात. मित्रांनो, पहिला तालुका बघा, धाराशिव तालुक्यातील बारा हजार सातशे दोन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा कोटी पंचावन्न लाख वीस हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. तर मित्रांनो, तुळजापूर तालुक्यातील एक हजार एकशे सात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एक कोटी बावन्न लाख नऊ हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. उमरगा तालुक्यातील दहा हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा कोटी बावन्न लाख चार हजार रुपयांची नुकसान भरपाई या ठिकाणी जमा झाली आहे. तर मित्रांनो, लोहारा तालुक्यातील तीन हजार तीनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन कोटी पंचावन्न लाख अकरा हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. तर मित्रांनो, परांडा तालुक्यातील बासष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सहा लाख एकोणऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. आणि मित्रांनो, सहावा तालुका आहे वाशी. वाशी तालुक्यातील नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन कोटी पंच्याहत्तर लाख सोळा हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. तर मित्रांनो, एकत्रित या धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुक्यातील सदोतीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीस कोटी शहाण्णव लाख चाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई या धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एस एम एस पण पाहू शकतात, सतरा हजार रुपये एका शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.